आज आपण mango custard कसं बनतं याची रेसिपी पाहणार आहोत. आंब्याचं सीझन चालू आहे तर पूर्णपणे फायदा उचलून घेतलाच पाहिजेत. वेगवेगळ्या रेसिपीज आपण आंब्याच्या बनवून खाल्ल्याच पाहिजेत. तुम्हीही नक्की बनवून पहा, आंब्याचं सीझन चालू आहे तोपर्यंत. नमस्कार, माधवी स्प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एका कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे, पण आणखीन गरम झालेलं नाही आहे. त्या अगोदर मी एका वाटीमध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकणार आहोत आपण. थोडं दूध टाकून छान असं मिक्स करायचे आहे ते कस्टर्ड पावडर, कारण गरम दूध टाकायचं नाही आपण कस्टर्ड पावडरमध्ये. गरम दूध तुम्ही टाकाल तर पूर्ण त्याच्या गुठळ्या तयार होतात. थंडच दूध अगोदर कस्टर्ड पावडरमध्ये टाकायचं आणि त्यानंतर दूध गरम करायला घेऊया. आणि छान अशी हे कस्टर्ड पावडर या दुधामध्ये मिक्स करायची आहे. आता इकडं आपलं दूधही मस्त असं उकळत आहे. एक पाच ते दहा मिनिट उकळलेलं आहे. थोडीशी क्वांटिटी कमी झालेली आहे याची. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. मी इथं चार चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. पण परत आपण यामध्ये मँगोची प्युरी पण टाकणार आहोत, तर मग थोडी बेतानीच टाका साखर तुम्ही. आता इथं कस्टर्ड पावडर मिक्स केलेली आपण या दुधामध्ये टाकूया. टाकण्या अगोदर एकदा याला मस्त हलवून घ्यायचं, कारण कस्टर्ड पावडर वाटीच्या तळाशी जाऊन बसलेली असते. आणि ती या कढईमध्ये टाकून मस्त आपण याला पाच ते दहा मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घेऊया. असं फिरवत राहायचं आहे अधूनमधून. आणि असं चमच्याला जर का कोटिंग यायला लागलं त्या कस्टर्डचं, तर आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे असं समजावं. तयार आहे आता इथं आपलं कस्टर्ड. याला आपण थंड करून घेऊया थोडा वेळ. आता थंड झालेल्या कस्टर्डमध्ये एका मोठ्या आंब्याची मी प्युरी करून घेतलेली आहे, ती या कस्टर्डमध्ये टाकूया आपण आणि छान मिक्स करूया, जेणेकरून ती मँगोची प्युरी आणि कस्टर्ड पूर्ण एकजीव झालं पाहिजे. छान एकजीव झालेलं आहे हे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एकदम क्रीमी आणि मस्त असं बनवून तयार होतं. आता वरून आपण याला सजूया. थोडेसे आंबे आंबा कट केलेला त्याचे पीसेस टाकलेले आहेत. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स पण टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही टाका. मी थोडे काजू बदाम, थोडे मनुके टाकलेले आहेत आणि छोट्या मुलांना आवडतं म्हणून थोडीशी टुटी फ्रुटी आणि चेरी पण ठेवलेली आहे मी, त्याच्याने पण गार्निश केलेलं आहे. दिसायला एकदम खूपच अट्रॅक्टिव्ह आणि मस्त दिसतं आणि खायला पण खूप छान लागतं.
तयार आहे आता आपलं हे mango custard. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया थोडा वेळ, एक दोन तास तरी मस्त असं आपण याला थंड करण्यासाठी ठेवूया, म्हणजे पूर्ण छान सेट होऊन जातं ते. आता दोन तास ठेवल्यानंतर मी दोन तास नाही खरं तर मी एक ते दीड तासच ठेवले, लवकर काढले दाखवण्यासाठी. आता इथं सेट झालेलं आहे, आपण पाहूया. मस्त असे आंब्याचे पीसेस वगैरे मध्ये मध्ये येतात, एकदम थंडगार असं खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागतं. आईस्क्रीम तर खातोच आहे, पण हा आंब्याचा काहीतरी वेगळा पर्याय तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. काही रेसिपीज नुसती नावं ऐकूनच आपल्याला वाटतं की बनवण्यासाठी खूप अवघड आहेत काही की, पण करायला बसलं तर अक्षरशः पाच मिनिट पण लागत नाहीत. त्या त्यातलीच ही पण एक रेसिपी, mango custard नाव एकदम सुपर आहे आणि बनवायला अगदीच सोपी आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा, नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा, कमेंटही करू शकता. भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.